सोमवारचे शिवपूजन. सोमवार किंवा श्रावणी सोमवार शिवपूजन याबद्दलची माहिती आता आपण करून घेऊया. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024, शिवमूठ तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट, शिवमूठ पांढरे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट, शिवमूठ मूग. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट, शिवमूठ जवस. पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर, शिवमूठ सातू. सोमवार हा शिवाचा आवडता वार आहे. सोमवारी केलेले शिवपूजन विशेष फलद्रूप होते. सोमवारचा उपवास हा समस्यामुक्त ठरतो. सोमवारी घरी शंकराचे पूजन करावे. सोमवारचे घरातील शिवपूजन कसे करायचे? आपल्या राहत्या घरी शिवभक्तांनी शंकराचे पूजन जरूर करावे. हे शिवपूजन पुढील प्रमाणे करावे. सोमवारी सकाळी आंघोळ करून शंकराची पूजा करायची. एका पाठावर किंवा चौरंगावर पांढरा किंवा लाल कपडा अंथरावा. या कपड्यावर शिवाची तसबीर आणि शिवलिंग ठेवावे. दोनपैकी एकच असल्यास तसबीर किंवा शिवलिंग ठेवायची. या शिवलिंग आणि तसबीरीवर पुढील पूजा साहित्याच्या गोष्टी क्रमाने व्हायच्या. शिवलिंग असल्यास सोमवारी त्यावर दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टी घालून तयार केलेला पंचामृताचा अभिषेक करायचा. शक्य नसल्यास दूध पाण्याचा अभिषेक करायचा आणि शिवपिंडीवर पुढील गोष्टी वाहायच्या. अभिषेक झाल्यावर भस्म, चंदन, 11 धोतराची किंवा पांढरी फुले, 11 बेलपत्र, पांढरे तांदूळ, चमचाभर पांढरे किंवा काळे तीळ, सुगंधी अत्तर, अष्टगंध शंकराला अर्पण करायचे. त्यानंतर तुपाचा 5 वातीचा दिवा दाखवून शंकराला ओवाळायचे. 2 सुगंधी उदबत्ती आणि धूपकांडी दाखवायची. नैवेद्यात साखर, खडीसाखर, गूळ, खोबरे, शेंगदाणे यापैकी एक पदार्थ नैवेद्यात ठेवायचा. सोमवारच्या पूजनेवेळी खालील मंत्र मनात पूजा करायची. हे मंत्र मुखाने म्हणत शिवपूजा करावी. मंत्र: ओम नमो भगवते शिवाय नमः किंवा ओम शिवाय महादेवाय नमः किंवा ओम शंकराय महेश्वराय नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावणी सोमवार असेल तर तांदूळ, जवस, मूग, सातू, तीळ यापैकी कुठलेही एक धान्याने शिवमूठ व्हावी. शिवमूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासरा दीर भावा, ननंदा जावा भ्रतरा, नावडतीची आवडती कर रे देवा असे 3 वेळा 3 मुठी वाहत म्हणावे. त्यानंतर शिवमुठाची कहाणी आवर्जून वाचावी किंवा ऐकावी. पूजा झाल्यानंतर प्रत्येक सोमवारी खालीलप्रमाणे स्तोत्र, मंत्र, पोथी, कथा यांचे पठण आपण मनोभावे करावे.
पूजेनंतर शिवलीलामृताचा एक अध्याय क्रमाने दर सोमवारी किंवा प्रत्येक सोमवारी 11वा अध्याय पठण करायचा. शिवरक्षा स्तोत्र एकदा पठण करायचे. आपल्याला आवडणाऱ्या शिवमंत्राचा जप हा एक माळ म्हणजे 108 वेळा करायचा किंवा 11, 21, 31. मंत्र ओम उमा महेश्वराभ्याम नमः, ओम उमाकांताय नमः हे मंत्र 11 वेळा जरूर जपायचे, म्हणजे शिवासोबत पार्वतीचेही स्मरण होते. मनशांतीसाठी शिवोपासना करा. शंकराची उपासना ही प्रामुख्याने मनशांतीसाठी, मानसिक आरोग्यासाठी केली जाते. शिवाने नाग, चंद्र आणि गंगा या थंड गोष्टी धारण केल्या आहेत. आपल्या प्रकृतीला, मनस्वास्थ्याला थंडावा, गारवा येण्यासाठी शंकराची उपासना करावी. समाप्त.